बॉक्सी इथून घुसला मासा डायरेक्ट चिंबोरी डायरेक्ट इथं अटकल.
इथून घुसताना इथं अशी गाठ.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज चाललेलो आपण सी एस टीला.
छोटा असा व्हिडिओ नाही, ब्लॉग.
तर आपण आता झालेले टाइम आपला बारा वीस झालेले आहेत. गुरु बोलते
अजून आमची आमची बैलगाडी आली नाही अजून. ती येईल तेव्हा आम्ही बसू, मग जाऊ.
तर आपण चाललेलो आहे आता छोटीशी खरेदी करायला. तर आता पावसाळा सुद्धा चालू झालेत आणि भावेश मात्र आपला खाडीमध्ये जातच असतं. तर भावेशला जरा भुसे घ्यायचे आहेत. तर आमच्या आगरी भाषेत भुसे बोलतात, तर तुमच्या ह्याच्यात काय बोलतात ते माहित नाही.
काय घ्यायचे भुस? त्याला बरोबर झाला.
झाला झाला
काय बोलतात?
झाला.
चाला. तर आता आम्ही सर्वांनी तिकीट सुद्धा काढलंय.
मच्छर पकडायला.
आपल्यासोबत सर्वजण आहे, आपले मित्र वगैरे. वा तू काय येणार आहे?
भाऊ परिवार.
फॉलोअर.
अरे यो म्हणा कौशल सांगते भुसे द्यायला चालले ना, आता सांगते बोलते काही माहित नाही.
आणि आता आम्ही थोडासा छोटासा
चिट्टू तू काय येशील?
छोटासा आम्ही प्रँक पण करणार आहे.
हा मग आता चिमणी गुतवायची ना.
प्रँक करायचा गुरुवर.
हा मार्केट करायचा ना, मार्केट करायचं ना.
मारू ना चांगला.
तर चला आता मस्त टाइम सुद्धा झाला ट्रेनचा. तर आम्ही आता डायरेक्ट तुम्हाला ट्रेन मध्ये भेटतो.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go.
फायनली आम्ही बायकाला स्टेशनला बसलेलो आहे. आता चिट्टू बायलांची जोरी येणार आहे. तर आता आम्ही बायकाला बोलतो, आता घेतोय तर नाश्ता बिष्टा काही. देखो देखो जरा काय येता बिसलरी घे, बिसलरी.
आम्ही घेतले मोजोटा.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
हे घ्या.
ही गँग अर्धी गँग ते साईडला. हे तर
हे भाऊ, हे घ्या.
काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे? समोसा लाल भेटेल. आपने तो कभी देखा नहीं होगा.
तर चला आता फायनली आम्ही मस्जिदला पोहोचलेलो आहे, मस्जिद स्टेशनला. तर आता आपण इथून रिक्षाला जायचं, चालत जायचं. मी पहिल्यांदा बघू आता कोणाला माहिती आहे, यांना माहित आहे ते कसं नाही तर बघू रिक्षाने जातात का चालत जाऊ, जवळच आहे. बघू आता या ब्रिजवरून जाऊ, नंतर असं
हे ब्रिज आमचे आमचेच काकाच बनलेला मोदीनी.
नंतर तिकडे आपल्याला जाले भेटतात, बघूया कुठे भेटतात, तुम्हाला सुद्धा दाखवतो. चला गर्दी बी रास आहे.
चला चणे टाकू दहा रुपये.
तर मस्जिद स्टेशन पासून जवळच आहे आपलं. बाहेर निघल्या निघल्यावर इथं पूर्ण जाल्यांच्या दुकानात लागतात.
गोडाऊन मध्ये
किती बोटी आहे ते?
ए चला
किती बोटी आहे ते? कुठे गोडाऊन?
वरती भाई
भाई डायरेक्ट गोडाऊन मध्ये वरती नाही. ही गँग बघ तसं मारायला चालले ना.
मला
एक कुठले का राव डाका डाका चालल्या, जाला जायला आल्या का तुम्ही काय डाका डाकाला आल्या? तो गाइस देख सकते हैं तुम, जाले की दुनिया में आए हैं हम लोग. तो इधर जाला ही जाला दिख रहा है.
ये या मोठे वास
बाप रे बाप, पाच बोटी चार बोटी
हो भाऊचा पटपट
किती मोठी घ्यायचं त्याला?
भाई जाल्यांच्या दुनियामध्ये आले आम्ही.
बाबू
ते तिथं गल ते बघ छोटू गल,
ए ये पण गल गल मासावाला गल
तिकडे माणसं थकल्यान, पाण्याची बाटली हाताने. तुला काय येते
मला घ्यायचा माझा घर.
ही कैची गल कापाची.
जाले की दुनिया में?
हॅलो, इकडे आल्या मस्जिदला. तुला केलता फोन, लागतच नव्हता फोन. दोन तीन केलं मी फोन, लागतच नव्हता तुला.
हे गालाचं मास, गालाचं मास.
क्या स्पीकचा एक का
तर कोकणामध्ये कोणाला जायचं असेल तर आंब्यासाठी हे वरतून आंबे काढू शकतो, म्हणजे इथून काटून होतं. हे ब्लेड आहे, इथं काठी लावायची, मग डायरेक्ट आंबा आतमध्ये इथून काट होतं. हे ब्लेड आहे इथं,
मामाला दाखव जरा ब्लॉग मध्ये. मामा आपले कमी करेल ना.
फार डेंजर. तेच मामा तिकडे, मामा काय कमी कमी करते का ना आम्हाला? मामा नाही आहे, नाही आहे मामा. मामाले जायला एक कर तुम्ही काही बी सांगता बा. किती बोटी आहे चिटू? किती बोटी आहे
किती बोटन देत
एक बोटी आहे. कुठला? एक बोटी आहे.
दाखव, किती बोटी आहे?
एक बोटी आहे.
टाकते करा.
एक बोटी.
एक बोटी आहे. हे टमरेल टमरेल
स्टिक किती आहे?
दर्यांचं.
नुसतं हे बघ ना, लावून ठेवलं लाईनीने भुस भुस
हा
हे काही कामाचं नाही.
नुसतं इकडे तिकडे भुसत दिसत.
गल कसा बांधतात याला?
ही स्टिक कितीला ही? कितीला ही स्टिक?
कितीला बोला? ते कमी नाही का?
ही तीनशे रुपयाला स्टिक. किती लांब होत? लांब किती होत?
तीनच्या वर तेच भाव आहे, तीनच्या खाली घेतला मग भाव जास्त असेल.
हॅलो,
अर्धा किलोचा बंडल येईल एकशे ऐंशी मीटर, शंभर.
अर्धा किलोचा बंडल एकशे ऐंशी मीटर.
ते बघ तिथे एक स्टिक आहे. त्या कशा आहेत?
सगळे तीनशे.
हे बघ तीनशे रुपयाला एवढे लांब आहे
काय
स्टिक.
कुठे जाऊ? दुसरी जाऊ.
आणि याला आपण ला नंतर धागा लावायचा आणि तो मासा बॉक्सी इथून घुसला मासा डायरेक्ट
काय
इथून घुसताना इथून अशी गाठ.
चिंबोरी डायरेक्ट इथं आट
तू बस बस इथे बस बस.
बॉक्सी बॉक्सी.
बरा वाटतं म्हणजे बस.
ही कितीला आहे दादा?
काय तीनशे रुपये.
हे कितीला आहे?
काही ना काही तीनशे ती तार दोन सत्तर रुपयाची तार तार बी त्याचं.
सगळा दोन तीनशे रुपये जेवण आले काही.
तार मी नाही बांधले, ते चायनावरून बांधून आले, मग भाडा कोण देईल?
अरे हे आपण पण बांधू शकते.
सगळे आपली मंडळी थकल्या नाही, बसल्या बघ कसे,
मग बांधायचे ना घरी.
माझ्याने माल घेशील ती का?
जसं आपला दुकान
हा
मी बांधून देतो ना तुला.
बसल्या बघ कशी मंडळी.
मी नाही देत, तू बांधून दे मला, मी विकतोय इथे.
इकडे बघ
मग तेच सांगतो ना.
हा दे मला.
हे किडीनं वास येतोय दादा, हे किडीनं वास येतो का?
हा वाजेल ना
मासं
कितीला आहे त्या किड्यांचा? कितीला
शंभर रुपयाला.
या किडी एकाला
ते मासं कुठं का आपलं गावठी?
हो गुप्तच ना.
काले मासे. आता आम्ही दीडबोटी भुसा घेतले रेडियम.
तुम्ही बघला
किती आहे? कसं आहे हो?
तर कसं आहे हो?
एक पीस दोनशे रुपयाला, फक्त
कसा
किती
दोनशे रुपया एक पीस भुसा.
दीडबोटी?
हा कम्प्लीट
किती मोठा
नाही हे दोन कसे दिले?
कितना बडा?
किती मोठा दोनशे ला
शंभर फीट.
शंभर मीटर.
हे बघ, हे यो एक पीस आहे बाबा दोनशे रुपयाला.
किधर तक जाएगा?
दाखव दाखव नीट दाखव.
लुटले लुटता दोनशे रुपयाला.
कितने किधर तक जाएगा
बहुत लंबा जाएगा,
अंदाज?
माहिती तुझं आपण
शंभर फीट.
शंभर फूट मध्ये किती माहिती आहे का?
शंभर फूट नाही, हे अजून घेतल्या, हे घरी गेल्यावर
इथून तिथेपर्यंत जाईल तो बघ, लारी लावला ना,
टेम्पो लावले तिथपर्यंत
बनवू आपण.
हा तिथे जाईल.
कुठपर्यंत?
मोठा नाही का याच्यापेक्षा?
पुरावी तर लुटीच घेतले, गलबी द्यावले फुकाट घेतले याने ना भावेशने चिट्टू नाचत नाही यो बांधायला
मला कामाला ठेवले.
ये तू काम झाला झाले आपले आपले पिशवी घे मग.
छोटं छोटं गाल असतं ते बी फुकाट घेतला. नाही बा इथं मागं
बघा कोणाला काय पाहिजे असेल जाले भुसे बिसे तर आपल्या दुकानात या इथं.
हा
ऍड्रेस सांग, ऍड्रेस सांग,
ए भाई ऍड्रेस बता.
ऍड्रेस सांग दुकानाला.
काता बाजार, नरसिंहनाथा स्ट्रीट,
मस्जिद
साई चेंबर, बिल्डिंग नंबर तीनशे पासष्ट.
जल्दी बोल, जल्दी बोल.
हे मग आता एक भुसा फुकट दे.
सुबह
नंबर घे, नंबर घे nine double two four eight zero one double zero four. Call कर, काय असेल तर बिंदास.
आता भुसा फुकट दे दादा, तू ब्लॉग मध्ये येशील.
कवा आपण मग आता आम्हाला फिरायचं
घरपोच तुम्हाला दिव्या
मला नको टाक.
बोल ना, दिव्यात असेल तर घरपोच.
दिव्यापर्यंत तुम्हाला जर काय पाहिजे असेल पार्सल
अरे थांब ना, कटकट कटकट काय.
नाही बोल तू
तर तुम्हाला दिव्यापर्यंत घेऊन पण येऊ शकतो फोन
डायरेक्ट.
हा येऊ ये, दिवाला पाहिजे तरी कॉल करा मला, आणून देईल तिथे.
करून.
नंबर सांग.
पण तो शंभर दोनशे रुपयाचा माल घेऊन नाही येणार, पाचशे हजारचा माल असेल तरी घेऊन येईल.
हे देवाला जायचं असेल तर घे.
तर चला फायनली आमचा शॉपिंग करून झालेली आहे. मस्त झालं सुद्धा घेतलं आम्ही.
हे हे भाषा कुठून आपली
तर भावाने तुम्हाला ऍड्रेस सांगितले, बॅग बिग देणार तुम्हाला.
बॅग दे ना.
भावाने ऍड्रेस सांगितले, नंबर सुद्धा सांगितले.
फोटो जे फोटो जे
तर कोणी तुम्हाला फोन केला तर दिव्याला घेऊन येशील ना?
हा हा येशील येशील, कॉल कर रात्री, कॉल कर आठ वाजता. हा मग दिवसला कॉल करू नको, इथे कस्टमर.
तू
चल चल चल
तर चला चल मग आम्ही जातो घरी.
हा ये
तर thank you.
चल भाई, thank you.
ये
परत येता गे
हा ये हा दे तर बंडल
परत याव ना आम्ही.
तू वैतागला
दे.
आम्ही दुकानाच्या निघलो आणि दुकानाला आवरा उमास आणला नाही पोरावी वाट लावली आवरी जण सात आठ जण आम्ही घुसलेलो डायरेक्ट दुकानात. ही बॅग माझी बॅग हे अटी ना आणली मी तुमचं बुस बिस ठेवायला पैसे देन मी बॅग येतो तुम्हाला.
होते ना भाई, तिला सेपरेट ठेवायला लागेल.
तर चला आता आता आपण सी एस टी कडे निघू. मस्त आता खायला बियला बघू, नाश्ता बिष्टा करू. ते कुठले बी गलीन घुसतो यो. तिथून आलो आम्ही आणि आता मस्त आम्ही ज्यूस पितो इथं. आठ गालासा घेतल्या ज्यूस मँगो.
हे मला मँगो
तुम्हाला जेवण येईल का? ऊन खूप पडते आणि मस्त आंब्याचा ज्यूस पिते, एक नंबर. कसं इकडं जोर घेतले बघ इकडं. चिट्टू घेतला का नाही? तू घेतले
घेतला बाई, सगळं काही बी घेतलं, गलबिल घेतले, सगळं काही बी घेतलं बाई.
मग ये वर्षी ये वर्षी
फुल खर्च आहे माशांचा, फुल खर्च बाई. आपण खातो तेवढं आपण माशांना खर्च नाही करत.
ये वर्षी दरारा घे.
हा बाई, हा कुठं बी.
कुठं पकडा जाल मग?
कोण मरत जिपे?
राज सामान घेतले तुम्ही, पैसे बी लई कमी केले. जीपे मारा, लढू नका आता.
आता आमचं एक रुपया बी नाही राहिला, सगळा खतम झाला आमच्या.
चिट्टू जीपे मारा गे. हे बघ तू बी मार जीपे, अर्ध तू मार ना अर्धा भावेश मारे.
आम्ही बॅग भरून घेतली आमचा आम्ही भिकारी.
बॅग बॅग जसं ते गोंडपाट तुम्ही करून टाकली माझ्या बॅग घेता पूर्ण. तर चला आता आम्ही ट्रेन मध्ये बसतो आणि डायरेक्ट सी एस टी. चल विशाल कामावर वाटते, यो कामावर विशाल. तर फायनली आम्ही सी एस टी स्टेशनवर पोहोचलो. मस्जिदवरून आलो आणि डायरेक्ट सी एस टीला आता उतरू आणि आता इकडे जाऊ मरीन लाईनला, चौपाटीवर.
मरीन ना एपेसला फसवले.
एपेक्सला आहे ना. तर फायनली आम्ही आता सी एस टी स्टेशनवर पोहोचलो. आम्ही मस्जिद मस्जिद स्टेशनवरून डायरेक्ट सी एस टीला आलो आता. आणि आता आम्ही जाऊ चौपाटीवर. पहिला जाऊ आता मोबाईल बनवायचे आपल्याला. इकडे बघ कशी गँग.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
Finally आम्ही फ्रेश सुद्धा झालो आता मस्त पैकी. सगळं सगळं टकाटक तोंड बिन ठेवून आता काही करा नाही. रास फोटोग्राफीच वाटते. ही आहे मुंबई आपली आगरी कोल्यांची.
Apex, next stop Apex, रास कपर मुंबई. पोरा दमल्यान आता बसल्या मस्त झाडाखाली जेवाला. याने एकट्याने आल्याने आम्हाला मस्त राईस मागवलं, राईस
गुरु काय झालं तुझा, घेतो का नाही?
जोर घेतले एकटे. चला मस्त राईस सुद्धा आले आणि इथं भांडणात आल्या. काय भात का राईस आहे? <laughs> फोडणीचा भात सिट्टू, फोडणीचा भात का ते? फोडणीचा भात उकरलेला भात काय? पोराई घेतले जोर, रात दमल्यान.
ज्याचे कपन याला चटणी दिली.
याला चटणी मग आणून दिले.
काय साधा ना आपण.
फायनली पंख फिट करून टाकलं डायरेक्ट. प्लेटी बिटी उभऱ्या. बाई जो तो तोंड पुसते. बाहेर घास, बाहेर घास. इकडे पुरे डिश पालटी गेल्या. घाम फुटेपर्यंत चांगलं भुकलेले रे पोरा. रात दमलाय बघ, घाम पुसतोय बघ केव्हा. ते बाई ही मंडळी हरवल्या संदर्भ इकडे डायरेक्ट मारीन लाईन ना.
याला कुठे दिसले फोन करा.
दिसले तर फोन करा, कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही सांगा काय.
अरे कहना क्या चाहते हो?
एक नंबर हवा होता GPay.
Hold me close till I get up. Time is barely on our
सगळे कपडे भेटतील मोबाईलचं. भोजन तशा टोप्या देते का यान फ्री देते का म्हणा, फ्री देते का? आता मी तुझा ब्लॉक करला. चैन बघायला आले आम्ही. वाल्या चैनी
और पतला थोड़ा जाड़ा दिखा ना. अब ब्लॉग बना रहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है। ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है।
मारीन हातरून टाकली अख्खी मारीन. ये बाजार है, आपने तो कभी देखा नहीं होगा ये कपड़े.
नाही हे यो लाकडाचा बरेच लाकडाचा बरेच.
लाकडांचा बरा दात घासाला. आपने तो कभी देखा है क्या कभी तूने?
हे लाकडाची बरासा
टोपी लावा टोपी.
उमा.
कौन सा कौन सा भी दे. सौ रुपया, सौ रुपया, सौ रुपया. गाड्या सुटल्या.
ड्रेस पाहिजे असेल इथे या. मुली ड्रेस पाहिजे असेल इथे या, शंभर रुपयाला एक, दोनशे ला.
ए भाई कैसे है? ए भाई डेढ़ सौ.
अरे हे घेतो.
भाई इथे बघू शकता आता कवर लावतात मित्र आपले. किती रुपये?
पन्नास रुपये. कोणी बी या, पंकज पाटीलचं नाव सांगा, बिंदास जेवून जा.
कितना रुपया भाई? कौन सा भी लो पचास.
बसू नको रे कधी.
कटिंग करना है आ जाओ मुंबई. घड़ी लेने का है आ जाओ मुंबई. चलो चलो कपड़ा लो कपड़ा लो.
एक सौ बीस का दो दो.
आई रास आम्ही दमलो चालून चालून आणि फायनली आम्ही आता मनीष मार्केटला आलेलो आहे. आणि तर चला आपल्याला मोबाईल जरा बनवायचा आहे, जरा मोबाईल आपला डिस्प्ले गेलेला नवीन टाकायचा आहे. तर बघूया कितीला भेटतो इकडे मनीष मार्केट.
आणि बघू एकदा पुमाची पॅन्ट
बघू आता कितीला भेटतोय मनीष मार्केटमध्ये. बोलतात तिकडे कमी कमीमध्ये भेटतोय, आता बघूया तिथे गेल्यावर समजेल.
त्या पॅन्ट विचारू ना, पॅन्ट विचारू ना किती भारी वाटतं ना.
हा जे जे तू पॅन्टेज आहे. मनीष मार्केटमध्ये पोहोचलेले आणि आमची पोरं सगळी वैतागलेली आहेत बघा कसे.
चला
हे कुठे जायचा?
बुधवार पेठ.
कसं आमचा माणूस दमले बघ, कधी येत लावणी सगळं वावरले. चला आपला मोबाईल मस्त बनवून घेतलाय, आता आम्ही चाललो घरी. घरा जायचं काय?
बघू ना मोबाईल.
चला let's go back to home. तर आम्हाला आज मरीनला जायचं होतं, पण आमच्या सर्वांची बिकट परिस्थिती झालेली आहे, सगळे वावरले. चिट्टू जायचं का नाही आपण? तू तयार आहेस का जायचं रुपये यायला? आम्ही आता स्टेशनला आलेलो आहे आणि डोंबिवली पाच नंबरला लागलेले आहे. तर आता आम्ही या ट्रेनमधून त्या साईडला जातो डायरेक्ट. ते साईडला या ट्रेन मधून त्या त्या ट्रेन मधून या या ट्रेन मधून तिकडे, तिकडून इकडे. आणि आम्ही आता ट्रेन मध्ये बसलो मस्त पैकी. बाई, कोणच्या जरी बसले? बाबा जरीला. चिट्टू कुठे आले? धावपल दुनिया फिशिंगला झाले. अर्धी गँग उभी आमची. पाचशे रुपये दिले ना, मी जागा घेतली इथे.
राईस लाव, पाचशे नको द्या.
भाविक जसं कामावले सुटले. भाविक तो मग कामावले सुटले. तो एक तिकडे, तो मोबाईल मध्ये एक, तो एक मोबाईल मध्ये.
गुरु
अशी आमची वाजवट. ह्यो एक आमचा माणूस इथे तिथं एस ला याव ना करे असं आलो होता नाही बघ.
कोणची मुलं आलं त्याला माझं आणि ते कसं वाटतं तुला सेफ्टीला आल्यावर?
काही नाही, चांगला अभिनंदन. अजून ट्रेन गाडी नाही बसलो, थोडं फोर व्हीलर मध्ये बसल्या.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
हाल होता रे हाल होता.
गुरु, तुला कसं वाटतंय?
लय आनंद झालाय मला. फुगून दाखव. वाव, फुगा बघा फुगा. देखो, आप भी लो, अपने बच्चे को भी मिलाओ. वाव, सोर आता सोर आला ये त्याला घुसला. ए अरे घुसल बिसल कुठे तिकडे खाली. चला, फायनली आम्ही डोंबिवली स्टेशनला आलेलो आहे. अबकी बार मोदी सरकार. तर आता आम्ही चाललोय घरी. तर चला, हळूहळू पुढे जाऊ. आता नाश्ता करा नाही ना बंक, नाश्ता करा ना. फायनली आम्ही ज्यूस प्यायला आल्या. तुम्ही ज्यूस घ्या, आम्ही इथं बसतो. अर्धी गँग गेली आणि यावी इथं ज्यूस प्यायला आणले बघ. मस्त ज्यूस पिऊन घेतो आम्ही मस्तपैकी. तुम्हाला फसवलं, तुम्हाला पाठवलं करा रे. नाही, याई ज्यूस प्यायला आले बघ. अरे पोरं तरी ज्यूस भारी पितोय आणि अंगावर टाकून वाटवला लागलो.
एकला तुम्ही ना नाव माझं सांग.
वाटवला लागलो वाईट कपडे. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि एक छोटीशी कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला, आपला ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला कसा वाटला छोटासा रेडवाला कमेंट करा. चला, बाय बाय.